हाय पेट, आम्ही चालू पेट नानात. पप्पा सोबत चाललो आम्ही पेट नानात बघायला सांगा.
चला, कुठे चाललो आपण?
पेट नानात. हाय. सांगा.
काय झालं?
चला चला सांगा.
कुठं?
तिकडे पेट नानात.
याच्या रानात असतील की आता आपण चाललोय की बघायला. कुणीकडं आहे आपलं रान?
तिकडं.
कुणीकड?
तिकडं.
होय.
तिकडं आहे.
कुणीकड?
तिकडं.
होय.
हा.
तुला माहित आहे का? मला रस्ता सांग मग हो.
चला तुम्हाला दाखवते बालू मामा. ही बघा बालू मामा, आम्ही भेटून त्या बालू मामाला.
होय.
तिथलं आपलं दारू.
कुणीकड?
तिथलं आहे, तिथलं आहे.
हा.
आपल्या पेटला येतं का? तिथं आहे.
हा.
येतं पण ते येतंय मग.
रस्ता सांगा मला कोणीकडे जायचं.
ते आपल्या पेटला येतं ना ते मग येतंय मग.
हम्म.
ते आपल्या पेटला येतं ना ते येतंय मग.
हम्म.
हा, तिकडं तिथलं आहे.
होय.
तिथलं आहे.
इथं नाही का ह्या रस्त्यावर?
ते येतं आहे.
बरोबर रस्ता सांगतोय की.
आपल्या हातात आहे की.
होय.
हं. आता इथलं आहे, इथलं आहे. नाही आपलं. इथलं नाही. इथलं आहे आपलं.
बरोबर रस्ता सांग ना, तू शिकल आपला रस्ता.
तिथं काय झालं? तिथं काय झालं पप्पा? तिला
काय म्हणलं?
गाडी. गाडी आदळली.
गाडी आदळली का?
हा.
होय.
हा.
नवीन घ्यायची आहे मग.
हा.
त्या तात्याकडे आहे का? आपल्याकडे चार चाकी पण हाय. कुठं आहे आपली चार चाकी?
बाबा मामाला.
हा, नाही सांगितली का? कधी आणतो म्हणलं?
मला
हा,
मला
मलाच राहू दे म्हणते ते काय. कसं ग?
हा.
पण कसं ग?
पण नाही मला.
होय. तू म्हणली नाही त्यांना मला करमत नाही. मग काय म्हणलं? काय म्हणलं?
मला
मला तर राहू दे म्हणलं काय? नाही म्हणावं, मला करमत नाही म्हणावं, आणा म्हणा.
इथं आहे नाही आपलं.
होय.
हा, त्याला तुम्हाला दाखवत नाही.
काय तात्या कुठे गेली?
हा,
काय तात्या? होय.
तिकडं आहे, तिकडं आहे.
होय. कोणीकडे?
तिकडं.
अगं, बराबर सांगतो तू रस्ता ग.
तिकडं आहे.
होय. तुला बी पाठ झालाय मग रस्ता.
गाडी कधी आली की बाप्पा?
हा. कशा आलं?
आजी.
होय.
पप्पा, पप्पा, दादाजी कधी आले?
हो. या.
होय.
तुम्ही मला
ईश्वरी,
आता मला मी तुमच्या सोबत.
चला बाळा, चला गाडीवर बसा.
हा चला.
घरी जायचं नाही, घरी जायचं नाही.
चला.
घाल चप्पल, चल.
मी तात्या सोबत येते म्हणली होती की.
मग राहते इथं तू.
हा, तात्या सोबत येते.
तात्याला विचार मग.
तात्या तात्या थांब, दादा थांब. काय काय तात्या तात्या मला
ये इकडं. हा, तो प्याच्या रानात जाऊन काय काय केलं?
ठंग भरला.
अजून काय केलं?
अजून काय नाही, एवढा काय.
किती भरले ह्या शेंगा?
ये ये.
किती? हम्म, ठीक आहे, मोजली नाही ते तू?
नाही ती मुरली.
का ग? कोण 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 गेलता?
नाही ती मुरली. आम्ही, तुम्ही, पप्पा, मी, मम्मी, ताई. काय नव्हतं आधी त्या तात्या सोबत गेलती.
हम्म, हम्म, हम्म,
त्या आपण माग लागू.
हम्म, हम्म,
आधी आती ताई आती.
हम्म, हम्म.
अजून काय नाही, एवढंच.
होय.
हा. आता काय बोलू?
ते बाया होत्या का शेंगाला?
जय बाळ होत्या जय.
काय म्हणत होत्या?
काय नव्हता.
हां, तू काय म्हणली त्यांना?
मी नाही काय म्हणली.
होय.
हम्म.
ले मग तुमच्या शेंगा काढायच्या.
झाला की.
उद्या जाणार आहे का?
हा.
किती वाजता?
एक वाजता.
एक वाजता?
हा.
कोण कोण?
विल खाई हॅपी पल्लव खाली.
हं.
हम्म.
परिबाळाला आणल्या शेंगा खायला?
नाही का.
का ग?
पलीबाला चाललं नव्हतं, फोनच गेला नव्हता.
कुठं गेलंय?
काय घरी जाते.
हां. मग तो फोन केला नाही तुला?
नव्हता.
का?
का म्हणतात?
मग परिबाळाला फोन करते ना शेंगा खायला ये म्हणून.
कोणती गेली? चाललो
फोन केलता मग परिबाळाला?
नव्हता.
नव्हता?
हम्म.
मग कधी करणार आहे?
ती.
हं?
हम्म.
कधी करणार आहे मग फोन?
सकाळी.
होय.
हा.
काय म्हणणार?
आमच्या संग खेळायला
मग ती काय म्हणाल तिकडनं?
काय नाही, संग खेळायला ये म्हणलं.
कोण आहे?
पलीच्या मम्मीला बी म्हणलं. सांग.
परिबाळ कोण आहे तुझा?
पली बाळाच आहे.
तुझं कोण आहे?
माझी पली बाळ आहे.
मैत्रीण आहे का?
माझी फेद आहे.
फ्रेंड आहे काय?
हा.
होय.
हा.
मग तो शेंगा खायला बोलवते काय?
हा.
बर. मग आज आणली आता शेंगा खाय तिला?
अंगला गे.
मग कधी जाऊन देणार तुझ्या घरी?
आता थकाल.
सकाळ?
हा.
मी जाऊन देऊ का मग?
हं?
का तू देते?
थकाल देते चावलो.
कशी चालत जाते कशी?
गाडी येत आहे.
होय.
हा.
बर.
कटात घालून येत.
तो आज का फोन केला नाही मग?
मम्मीने केलं नाही.
तुझ्याकडे नंबर आहे तिचा?
हाय.
होय. कुठं आहे?
मम्मीच्या मोबाईलमध्ये.
होय.
हं.
सकाळ फोन कर मग. हो.
हं.
मग काय म्हणणार सकाळ?
आमच्या संग खेळायला.
बर.
पलीच्या मो पलीच्या मम्मीला बी म्हणते.
काय म्हणते?
संग खेळायला.
बर.
हं.
कर सकाळ ध्यान करून फोन. हो.
हं.
आता काय करते मग?
हं.
झोपते काय आता?
कोण?
तो
कुली.
आली का मग? प्यायच्या रानात ना आली का तो?
हं.
मग आता काय जेवण करून झोपते काय?
हं.
मग काय करणार आहे?
झोपलेलं आहे.
झोपणार आहे?
हं.
बर. एवढं लवकर?
हं. आज
अंधार पडलाय.
हा.
मग जेवण करायचं आता आणि झोपायचं हो. हं?
मस्त.
हं?
आपण मग मी मग ते दिवली मी.
काय खाल्लं होतं?
बिक्की.
होय. हं. बर बर.
मम्मीने सुरू काढलं नाही.
ये इकडं. हा, तो प्यायच्या रानात जाऊन काय काय केलं?
छान भरला.
अजून काय केलं?
अजून काय नाही, एवढाच आहे.
किती भरल्या ह्या शेंगा?
येई.
किती?
येई.
हं, ठीक आहे, मोजली नाही ते तू?
नाही ती मुरली.
का ग? कोण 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 गेलता?
नाही ती मुरली. आम्ही, तुम्ही, पप्पा, मी, मम्मी, ताई. ताई नव्हती आधी.
हं, हं,
ताई तात्या सोबत गेलती.
हं,
त्या आपण माग लागलो.
हं, हं,
आधी आती ताई आती.
हं, हं.
अजून काय नाही, एवढंच.
होय.
हा. आता काय बोलू?
ते बाया होत्या का शेंगाला?
जय बाळ होत्या जय.
काय म्हणत होत्या?
काय नव्हता.
हां. तू काय म्हणली त्यांना?
मी नाही काय म्हणली.
होय.
हम्म.
ले मग तुमच्या शेंगा काढायच्या.
झाला की.
उद्या जाणार आहे का?
हा.
किती वाजता?
एक वाजता.
एक वाजता?
हा.
कोण कोण?
विल खाई खाली पल्लाव खाली.
हं.
हम्म.
परिबाळाला आणल्या शेंगा खायला?
नाही का.
का ग?
पहिले बायला आलं नव्हतं, फुलत गेलं नव्हतं.
कुठं गेलंय?
काय?
हां.
घरी जात.
मग तो फोन केला नाही तुला?
नव्हता.
का?
का म्हणतात?
मग परिबाळाला फोन करते ना शेंगा खायला ये म्हणून.
कोणती गेली? चाललो.
फोन केलता मग परिबाळाला?
नव्हता.
नव्हता?
हम्म.
मग कधी करणार आहे?
ती
हं?
हं.
कधी करणार आहे मग फोन?
सकाळी.
होय.
हा.
काय म्हणणार?
आमच्या संग खेळायला
मग ती काय म्हणाल तिकडं?
काय नाही, संग खेळायला ये म्हणलं.
कोण आहे?
पलीच्या मम्मीला बी म्हणलं. सांग.
परिवार कोण आहे तुझा?
पली बाळाच आहे.
तुझं कोण आहे?
माझी पली बाळ आहे.
मैत्रीण आहे का?
माझी फेद आहे.
फ्रेंड आहे काय?
हा.
होय.
हा.
मग तो शेंगा खायला बोलवते काय?
हा.
बर. मग आज आणली आता शेंगा खाय तिला.
अंगला टाके.
मग कधी जाऊन देणार तुझ्या घरी?
आता सकाळ.
सकाळ?
हा.
मी जाऊन देऊ का मग?
हं?
का तू देते?
सकाळ देते चावलो.
कशी चालत जाते कशी?
गाडी येत आहे.
होय.
हा.
बर.
कटात घालून येत.
तो आज का फोन केला नाही मग?
मम्मीने केलं नाही.
तुझ्याकडे नंबर आहे तिचा?
हाय.
होय. कुठं आहे?
मम्मीच्या मोबाईलमध्ये.
होय.
हं.
सकाळ फोन कर मग हो.
हं.
मग काय म्हणणार सकाळ?
आमच्या संग खेळायला.
बर.
पलीच्या मग पलीच्या मम्मीला बी म्हणते.
काय म्हणते?
संग खेळायला.
बर.
हं.
कर सकाळ ध्यान करून फोन हो.
हं.
आता काय करते मग?
हं.
झोपते काय आता?
कोण?
तो
कुली.
आली का मग? प्यायच्या रानात आली का तो?
हं.
मग आता काय जेवण करून झोपते काय?
हं.
मग काय करणार आहे?
झोपलेलं आहे.
झोपणार आहे?
हं.
बर. एवढं लवकर?
हं. आज पडलो इथं वर.
अंधार पडलाय.
हा.
मग जेवण करायचं आता आणि झोपायचं हो.
हं. तेव्हा
हं?
मस्त.
हं?
आपण ती- मग मी जे मग ते दिवली मी.
काय खाल्लं होतं?
बिक्की.
होय.
हं.
हं. बर बर.
मम्मीने सुरू काढलं नाही.